खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जवळ आलेला. आता आपण आहोत bhogave बीचवर आणि bhogave बीचवरून आपण बोटिंग करत जाणार आहोत एका मजेदार अशा खूप मज्जा येणाऱ्या ठिकाणी. आणि ती आहे जगा भारी अशी जागा. तुम्ही पाहिलं तर म्हणाल "आहाहाहा, काय सुंदर जागा आहे." आता आपण बोटीत बसून तिथे जाणार आहोत. आता आपण चाललेलो आहोत खूप सारे आयलंड बघायला.
मी आता माझ्या हाताला लागलं पाण्यात उडतं म्हणून.
आणि खोल असा हा समुद्र आहे. मी पहिल्यांदाच एवढ्या खोल समुद्रात आले.
आम्ही आलोय खूप खोल समुद्रात. आता आम्हाला खूप मजा येईल. बघ ना आर्य दीदी.
हे बघा, हे सगळे जे आहेत त्या जहाजामध्ये ते सगळं जाळं ओढून घेणार आहे, घेतायत आणि मग त्यातले सगळे मासे काढून ते ठेवणार आहे. किती छोटे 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 बेट दिसत आहेत, पण आपल्याला या छोट्या छोट्या बेटांवर नाही एका गमतीशीर बेटावर जायचंय. तो बेट आहे, आता बघा आणि ओळखा. मित्रांनो, खाली मासे सुद्धा दिसत आहेत, खूप क्लिअरली, खूप क्लिअर दिसत आहेत. आता आपण दोन आयलंड पाहणार, म्हणजे आयलंड वर light house आहे, तर ते दोन आहेत. हे जे light house दिसतंय ते पोर्तुगीजांनी बांधलंय आणि ते जे दिसतंय तुम्हाला लाल कलर,
हे जे light house आहे ते इंग्रजांनी 1931 साली बांधलंय.
हे जे तुम्हाला light house दिसतंय हे पोर्तुगीजांनी बांधलंय आणि त्यांचा उपयोग ह्या लाईट हाऊसचा उपयोग पोर्तुगीज तेव्हाच्या काळात करत होते, पण आता नाही करत. आता नवीन light house बांधलं इंग्रजांनी. आणि हे light house 1800 कितीतरीला बांधलं गेलंय, माहित नाही नीट साल, पण बघा दगडा हे आता मी जे सांगितलंय हे light house पोर्तुगीजांनी बांधलंय, तर याला जुनी बत्ती असं पण म्हणतात. आणि ना हे जळालं होतं म्हणून याला बर्न आयलंड असं सुद्धा म्हणतात. तर बघा किती सुंदर दगडांनी बांधलंय.
सॉरी, तर मी तुम्हाला म्हटलंय की हे दगडांनी बांधलेलं ते आहे, तर ते पोर्तुगीजांनी बांधलंय, तर तसं नाही आहे. हे सगळं जे पोर्तुगीजांनी बांधलंय असं गुगलवर वाचलं होतं मी. आणि आत्ता आमचे बोटवाले काका असं म्हटले की तर ते दोन्ही light house इंग्रजांनीच बांधले, फक्त हे जे दिसतंय ते जुनं आहे आणि ते दुसरं जे आहे ते नवं आहे.
या बेटावर जायला आपल्याला परवानगी नाही, पण बोटीतून त्याच्या कडेने फिरायला परवानगी आहे. तर आपण बोटीतून ह्याचा खूप छान असा सुंदर असा नजारा पाहू शकतो.
तर आता आपण चाललो आहोत मुख्य light house कडे. तर ते बघा, ते आहे मुख्य light house. हे बघा, light house किती सुंदर दिसतंय. खूपच सुंदर अशा प्रकारे ते बांधलं गेलंय. तर लाईट हाऊसचा वापर यासाठी करतात की रात्रीच्या वेळी. तर आता आपण लाईट हाऊसच्या खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जवळ आलेला आहोत. तुम्हीच बघा.
तर आपल्याला उजव्या बाजूला ज्या पायऱ्या दिसत आहेत तर त्यांनी आपण वर जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला या बेटावर जाता येतं, पण त्यासाठी vengurlaतून आपल्याला परवानगी घ्यावी लागते.
बघा, खूप छान असं आहे हे light house.
आणि 2-3 खूप दिवस सलग सुट्ट्या असल्यामुळे आपल्याला परवानगी घेता आली नाही, पण आपल्याला त्याच्या कडेने फिरता आलंय.
बघा, तिथे एक गुहा दिसतेय. थांबा, आपली बोट बघा, वर जे light house दिसतंय आणि त्याच्या खाली असं पांढरं पांढरं घरासारखे रूम्स दिसत आहेत. तर त्या रूम्स मध्ये तुम्हाला वाटतील खूप जण राहतात, पण दोघे तिघच राहतात. आणि खाली जी तुम्हाला गुहा दिसते ती खूपच सुंदर आहे.
या लाईट हाऊसच्या बेटाला कडेने चक्कर मारताना त्याच्या चारही बाजूंचा नजारा पाहताना खूपच छान वाटतं. आता मला लाईट हाऊसबद्दल खूपच अट्रॅक्शन वाटायला लागले. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतातल्या सर्व लाईट हाऊसवर नियंत्रण ठेवण्यासाठी भारत सरकारचा स्वतंत्र विभाग काम करतो. यावर स्वतंत्र विभाग काम करतो. त्याचं नाव आहे Directorate General of Lighthouse and Lightships, म्हणजे त्याचा शॉर्ट फॉर्म आहे DGLL.
first class होतं त्याचं, तू काय बघते तुझी मेमरी फुल. तर या MTDC आरमार बोटमधून इथे स्कुबाला लोक पाठवली जातात.
बघा, या साईडला गोल्डन रॉक आहे आणि मला तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. आम्ही खूप सारे डॉल्फिन्स पाहिले, पण ते आम्हाला अचानक दिसायचे, त्यामुळे ते व्हिडिओ काढताच आला नाही. आधी आम्ही एक व्हिडिओ काढला तेव्हा वाटलं की येईल, पण तेव्हा आलाच नाही. आणि आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बंद केला आणि अचानक मागून एका डॉल्फिननी उडी खाल्ली, त्यामुळे ते व्हिडिओ घेता नाही आलं.
Golden rock.
हे बघा, हा आहे गोल्डन रॉक, यालाही गोल्डन रॉक म्हणतात. काळं खडक आहे, त्या काळ्या खडकावर ना जे पांढरं पांढरं दिसतंय बघा छोटं छोटं, ते मासे वाळायला घातले, मग त्याचे बोंबील होणार. हा गोल्डन रॉक बघा आपल्या किती जवळ आहे.
गेलाय ना, हेच सगळे दाखवलेले असतात.
ह्या दोन light house सोबतच्या सफारीतच आपल्याला nivati Killa, Nivati beach, Bhogave beach, golden rock असं सगळं काही पाहायला भेटतं.
बाजूला ते किल्ल्याच्या पुढेच आहे 15 जहाज होती, तिथून पार काय सर्जेराव होती, म्हणून त्या खडकाला सर्जेराव रॉक.
लक्ष द्यायचं.
जवळजवळ 15-20 फूट अजून उंच होता, पण आणि सोपटे वादळ झालंय ना, त्या वाऱ्याच्या अधिक लाटेच्या तडाख्यात तो दगड मोडून पडला, पण अजून सुद्धा उंच होता.
अच्छा.
हाय, हे बघा, तो आहे आपण जो मागच्या वेळेस पाहिला तो nivati किल्ला. तो आता मी तुम्हाला समुद्राच्या साईडने दाखवतो. केवढ्याची बात कुठं होती?
हा जो बीच तुम्हाला दिसतोय त्या बीचवर आपण nivati किल्ल्यावरून खाली उतरून आलो होतो. आपल्याला ज्या काकांनी फिरवलं तर ते वायंगणकर काका, तर ते खूप छान फिरवतातच, पण त्याचबरोबर ते खूप छान छान माहिती पण देतात. जर तुम्हाला त्यांच्याबरोबर फिरायचं असेल तर माझ्याकडे त्यांचा नंबरसुद्धा आहे. आणि त्यांचं एक सनलाईट नावाचं हॉटेल आहे, तेही खूप सुंदर ठिकाणी आहे. हा आहे भोगवेचा स्वच्छ आणि नितळ पाण्याचा असा किनारा, जिथे पाणी खेळायला खूप मज्जा येते आणि पाणी खेळण्यासाठी लहान मुलांना सर्वोत्तम अशी जागा. बाय.